आपण शीर्षासन हा व्यायाम प्रकार करणार आहोत. कुणाचे जर केस कमी झाले असतील, डोक्याचा म्हणजे डोकेदुखीचा, हायपरटेन्शनचा त्रास असेल तर या व्यायाम प्रकाराने, योगासनाने निश्चितच बरा होण्यास याची मदत मिळते. तर डोळ्याचा त्रास असेल, नजर कमी आलेली असेल तर यासाठी देखील हा व्यायाम प्रकार उपयुक्त आहे. याचं नाव आहे शीर्षासन. चला तर आपण आज शीर्षासन करून पाहूया. स्टार्ट. हळूवार पाय वर घ्यायचे आहेत.
इकडून या बागुल सर.
आणि बा पाय वर करा ना.
नाही नाही पडल. ओ.
गुडघ्या पाटील त्रास बरोबर.
आता उठत नाही.
खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे या ठिकाणी. ॲम्ब्युलन्सला फोन करा. ते आपले गुरुनीच
अंग टाकलेलं आहे खाली.
अंग टाकून दिलेलं आहे.
मांडी घाला.
इकडे घ्या, हे बघा.
मिस्टर विनोद उगले सर, अतिशय छान.
वा वा वा, छान छान छान, गुड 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 गुड, मस्त मस्त.
बहुत बढिया.
आणि Balraje Talekar सर.
अतिशय छान आणि पूर्ण मानेचा आणि डोक्याचा चांगला असा व्यायाम प्रकार होतोय. हे माऊली.
हे असंच पडायचं असतं. मी तर म्हणलं आता उभा राहू नका खाली.
तर हा व्यायाम दररोज कमीत कमी 5 मिनिट खाली झोपायचं, ते केल्यानंतर 5 मिनिट करायला पाहिजे.
हो, उभा राहू नका, खाली झोपा थोडं. खाली झोपा, खाली झोपा. शीर्षासन केलं असं उभा राहायचं नाही, खाली झोपायचं. ब्लड डायरेक्ट हे होत नाही ना, इकडं जात हे आणि इकडून ते उलट जायचं स्पीडनी खाली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
करा, शेअर उभा राहिल्यावर लय स्पीड
करा आणि आमच्या
सबस्क्राईब करा.
वाढत ना.
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. छातीत बघा ना असं होतंय ते.
धन्यवाद.
पुढं.